अरविंद सहकारी बँकेच्या वरुड शाखेत अरविंदबाबूंची जयंती साजरी. या बातमीचे प्रायोजक आहे जनगारवा लोकसेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: सेंट्रल बँकेचे सर्व व्यवहार केल्या जातील. सेंट्रल बँकेसह इतर बँकेचे पैसे काढणे व पैसे देणे, इतरही व्यवहार केल्या जाईल. विनाशुल्क इलेक्ट्रिक बिल भरणा केंद्र, भारत गॅसची eKYC, railway तिकीटसह सर्व ऑनलाईनचे कामे तथा सर्व शेती संबंधीचे शासकीय कामे. आमचा पत्ता: दुंड्याबाबा मंदिर जवळ, केदार चौक, वरुड. अरविंद सहकारी बँकेच्या वतीने वरुड शहरातील शाखेमध्ये रविवार दिनांक 12 तारखेला मोठ्या उत्साहामध्ये अरविंद बाबू देशमुख यांची जयंती साजरी करण्यात आली. काटोल शहरामधील लोकप्रियतेबद्दल उच्चांक गाठलेल्या अरविंद बाबू सहकारी बँकेने वरुड शहरात अल्पावधीतच ग्राहकांचा विश्वास मिळवण्यामध्ये तथा बँकेच्या व्यवहारामध्ये लोकप्रियता मिळवली आहे. या बँकेमध्ये स्थानिक संचालक असलेले अशोकराव देवते हे सातत्याने नवनवीन उपक्रम राबवून बँकेला समोर नेण्यामध्ये सातत्याने प्रयत्न करत असतात. रविवार दिनांक 12 तारखेला अरविंदबाबू देशमुख यांचा जयंती उत्सव शाखेमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अरविंदबाबू देशमुख यांच्या प्रतिमेला हारार्पण करून जयंतीच्या दिनी अरविंदबाबू देशमुख यांच्या तसेच त्यांच्या कार्याबद्दल यावेळी उजाळा देण्यात आला. या जयंती उत्सव कार्यक्रमाला अरविंद सहकारी बँकेचे संचालक अशोकराव देवते, क्रांतीज्योती ब्रिगेडचे जिल्हा संघटक विनय चौधरी, पॉवर ऑफ मीडियाचे शहराध्यक्ष स्वप्नील आजनकर या मान्यवरांसह छत्रपती शेळके, निलेश बनसोड, पंकज ठाकरे, सौभाग्यवती ठाकरे, विजय वासाडे, अंकित चोरे, सागर तिडके, पवन पारडसिंगे, मोरेश्वर बोडके, नितीन अंजीकर यांची यावेळी प्रामुख्याने उपस्थिती होती. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या SD Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा SD Maharashtra news, Soham news. Cameraman Rahul जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.